पती पत्नीचं नातं हे विश्वासार्ह असतं. त्यात एकानेही विश्वासघात केला तर संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होतं. अशीच एक घटनादायक घटना समोर आलेली आहे, ज्यामुळे ज्यामध्ये नवरा मुंबईला खाजगी कंपनीत नोकरीला असताना गावी पत्नीचं विवाहबाह्य संबंध होते. या धक्कादायक खुलाशानंतर हत्येचं प्रकरण समोर आलं. उत्तर प्रदेशातील कौशांबी जिल्ह्यातील करारी पोलीस ठाण्या हद्दीतील बडा अडधरा गावातील वाय विवाहबाह्य संबंधातून हत्येची घटना घडली. नेमकं काय घडलं तर या गावातील महेश यांनी पोलीस स्टेशनमध्ये आपला एकोणावीस वर्षाचा मुलगा बेपत्ता आहे अशी तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी शोध घेण्यास सुरुवात केली. महेश त्यांच्या तक्रारीवरून विजय हा सो सोळा जूनला रात्री आठ वाजता शौचासाठी घराबाहेर गेला होता. त्यानंतर तो अद्याप घरी परतला नाही. पोलिसांना विजयला शोधण्यासाठी मोहीम हातात घेतली आणि गावातील त्यांच्या घराच्या आजूबाजूला असलेल्या घरामध्ये लोकांची चौकशी केली. तर या चौकशी दरम्यान असं समोर आलं की विजय शेजारी राहणाऱ्या विवाहित महिलेसोबत प्रेमप्रकरण होतं आणि रणजित कुमार हा मुंबई कामासाठी राहायचा. त्यांची पत्नी आणि तीन मुलं गावात राहायची. आणि या चौकशी दरम्यान असं समोर आलं की रणजितच्या अनु अनुपस्थित रात्रीच्या वेळी या महिलांच्या घरी जायचा आणि एकदा मुंबईत आलेला रणजितला गावातून अज्ञात व्यक्तीचा फोन आला आणि त्याने पत्नीचा कारनामा सांगितला. रणजित फोन आल्यानंतर कोणाला न सांगता मुंबईहून गाव गाठलं आणि त्यावेळी त्यांची पत्नी विजयसोबत नको त्या अवस्थेत सापडली. हे पाहून त्यांच्या तळपा तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्याने विजयला मारहाण करण्यास सुरुवात केली. एवढंच नाही तर रागाच्या भरात त्याने विजयचा गळा आवळला, ज्यामध्ये विजयचा मृत्यू झाला. आता आपल्या हातून गुन्हा घडल्यानंतर त्याने पोलिसांपासून वाचण्यासाठी विजयचा मृतदेह एका गोणीत बांधला आणि स्कूटरवर प्रयागराजच्या नवाबगंज भागात विल्हेवाट लावला. त्यानंतर तो मुंबईला गेला. पोलिसांनी रणजितच्या पत्नीची चकून कसून चौकशी केल्यानंतर ही घटनेचा संपूर्ण उलगडा झाला. त्यानंतर पोलिसांना सापळा रचून आरोपीच्या र आरोपी आणि रणजितला गावाकडे बोलवलं आणि त्यांना अटक केली. सीओ सिटी सत्येंद्र तिवारी यांनी सांगितले की मृत विजयचे महेश वडील महेश यांनी एकोणावीस जूनला करारी पोलीस ठाण्यात मुलगा विजय कुमार बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती आणि त्या पोलिसांनी तक्रारीवरून हरवल्याची नोंद करत तपास सुरू केला आणि या चौक चौकशी दरम्यान विजयचे रणजित कुमार यांच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून त्यांची हत्या झाल्याचं उघड झालं आणि आरोपीच्या सांगण्यावरून मृतदेह प्रयागराजच्या नवाबगंज भागातून ताब्यात घेण्यात आले आहेत.